तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे अक्षरा आणि अधिपती हे बोलण्यासाठी फार तडफडत आहे.
फोटो म्हणजे ते चालू करून द्यायचं.
आता अक्षरा ही म्हणत असते, प्लीज अधिपती तुम्ही मला एकदा फोन तरी करा ना.
हम्म.
आणि अधिपती इकडे अक्षराची वाट पाहत असतो की अक्षरा कधी मला फोन करेल.
हा जमलं. हम्म.
तो तर समोरच मोबाईल घेऊन बसलेला असतो.
हा
पण आता अधिपतीला हे माहीत नसतं की आता दुर्गीने आपल्या मोबाईलमध्ये काय कारस्थान केलेलं आहे.
हा, ते पाईपातून तो नाही लावला ना कोरक्या. हम्म.
तर मित्रांनो, आता अक्षरा आणि अधिपती हे बोलणार पण नेमकं कधी, तर चला मित्रांनो तेच बघूया व्हिडिओमध्ये.
हम्म. हा.
तर मित्रांनो, आता दोघेही फार आतुरतेने वाट पाहत आहे आणि अक्षराने पण आजीजवळ निरोप दिलेला आहे, पण तोच निरोप अजूनपर्यंत अधिपर्यंत पोचला नाही.
हम्म.
कारण तुम्हाला तर माहीतच आहे, भुवनेश्वरीने आणि दुर्गीने आजीला अडवलेलं आहे.
हा ते आहे.
आता आजी म्हणत असते, अगं भुवे तू अशी काय करते, अगं ती सुनबाई चांगली आहे गं, अगं ती घराची लक्ष्मी आहे, मग तू अशी काय करते, ती पण आपलीच सुनबाई आहे ना गं, मग आज जाऊ दे की.
ते आहे. राहतो फक्त वर्षातून तीनदा तीनदा करायची ना.
तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अगं आई तुला तुझी लेक प्यारी आहे का ती की माझी दुश्मन, तुला काय वाटतं गं, तुला असं वाटतं का तुझ्या पोरीचा संसार संसाराचं वाटोळ व्हावा, आ तू माझ्या बाजूने कधीच नव्हती का गं, तुला आता एकच कोणाला तरी एकाच कोणाची तरी साथ द्यावी लागेल, एकतर माझी नाहीतर माझ्या दुश्मनाची.
हम्म. हा, लायसन झालं.
अगं भुवे अशी काय बोलतेस, ती काय दुश्मन आहे का, आपल्याच घरची आहे गं, ती सून आहे गं या घरची, आणि तिला काय हवंय, फक्त तिची मुलं, शाळा आणि अधिपती, तिला दुसरं काही नको गं, खूप चांगली मुलगी आहे ती.
हम्म.
तर आता आजीला तर काय अधिपतीपर्यंत जायला भेटलं नाही, पण इकडे अक्षराने ओमक्याजवळ फोन केलेला असतो. ओमक्याला विचारत असते की तुमच्याबरोबर आहे का अधिपती, त्यांना मी किती किती टाईम झाला त्यांना फोन लावते, ते फोन फोनच उचलत नाही आणि बिझी सांगतोय, तर कुणाबरोबर बोलताय तेही कळत नाही. आणि लगेच ओमक्या म्हणतो, वहिनी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी लगेच सांगतो. तर आता ओमक्या पण अधिपतीला लगेच फोन करतो, अरे काय रे तू कुठं आहेस आणि कुणाबरोबर बोलतोय, अरे अक्षरा किती वेळ झाली तुझा फोन लावते आणि तू का फोन नाही उचलत, मला फोन लावते, नाही रे माझा फोन तर माझ्या हातातच आहे. तर आता नाही नाही. आणि ओमक्या म्हणतो, अरे बहिणी काळजी पण करीत होत्या, त्या म्हणत होत्या काही टेन्शनमध्ये आहे का, किती वेळ झाला मी फोन लावते, त्यांनी एकदाही फोन उचलला नाही. त्यावर आता अधिपती म्हणतो, हो बरं ठीक आहे. त्यावर आता ओमक्या फोन ठेवतो आणि ओम अधिपती लगेच म्हणतो, यांनी डायरेक्ट मलाच फोन का नाही केला? याच्या त्याच्या मोबाईलवरती काय गरज आहे फोन करायची? मग आता करू का नको करू? आता अधिपती फार विचार करत असतो, पण शेवटी मित्रांनो त्याचा युगो त्याच्या समोर येतो. त्याला असं वाटतं नको फोन करायला, तो नाही फोन करत. पण आता तो म्हणतो इकडे तिकडे तर फोन केला, मग डायरेक्ट माझ्या मोबाईलवरतीच करायचा ना. कुठेतरी त्यालाही चांगलं वाटत असतं, त्यालाही बरं वाटत असतं की अक्षराबाई माझी काहीतरी काळजी करताय.
तर आता इकडे अक्षरा म्हणत असते, प्लीज अधिपती एकदा तरी फोन करा ना, अहो तुम्हाला फार मोठी गोड बातमी द्यायची आहे आणि तुम्ही ही गोड बातमी ऐकून तर फार खुशच होशाल, मग तुम्ही का का फोन करत नाही? आता इकडे अक्षराचे आई बाबा फार अक्षराची काळजी घेत असतात, तिला गोळ्या औषधं दवाखाना हा करत असतात. अक्षरा तर आता आज जेवलेली नसते, त्यामुळे आता अक्षराचे बाबा म्हणतात, अगं अक्षरा तू आता जेवण कर, आता तू एकटी नाहीस, तुझ्या पोटामध्ये बाळ आहे, आता निदान तुला त्या बाळाची तरी काळजी घ्यावीच लागेल, तू काळजी करू नको, आता जावई बापू नक्की येतील, नक्की तुला फोन करतील, तू काही काळजी करू नको. दुर्गी तर आता इकडे भुवनेश्वरी आणि दुर्गी बोलत असतात. भुवनेश्वरी आता दुर्गीला म्हणत असते, हे बघ दुर्गी, आता ही सगळी तुझी जबाबदारी, ती अक्षरा म्हणजेच ती मास्तरीनबाई कुठे जाती कुठे नाही, काय करती काय नाही, याची सगळं आता तुला तपास लावायचा आहे. आणि बघ तुला काय करायचं ते कर, तू गुंड ठेव नाही तर काही कर, पण तुला मला रोज बातमी आणून द्यावीच लागेल. तर आता दुर्गी ही तेच करते आणि गुंड ठेवते, सगळ्यांना विचार सांगते की तुम्हाला ती जे जे असेल काय असेल तो निरोप मला टा सांगावाच लागेल. तर आता तेही हो म्हणतात. इकडे चारुहास चारुहास आता आजीला म्हणत असतात, काय सांगू आई तुम्हाला, आता अक्षरा नाही तर घर कसं खायला उठलं आहे, बरं नाही हो वाटत, ती होती तर बरं वाटत होतं, निदान माझ्या रूममध्ये येऊन माझी विचारपूस तरी करत होती, मला गोळ्या औषधांचं विचारत होती, पण आता ती नाही तर कोणीही विचारत नाही. आणि आता तो अधिपती तो तर सारखा तुमच्या मुलीमागच फिरतोय, अहो काय काय माहिती, अधिपती तर अधिपतीच आहे, तिनं काय जादू केली आहे तेच कळत नाही.
भुवनेश्वरी म्हणत असते, हे बघ दुर्गे, आता काहीही झालं तर अधिपतीच्या मनातून त्या मास्तडीला बाहेर काढावंच लागेल, नाहीतर तुला माहिती आहे तो काय घा मागं पुढं पाहणार नाही त्या मास्तडीला घरात आणायला, आणि मी आत्तापर्यंत एवढे पापड बेलले त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर आता त्याचा बाप म्हणजे चारुहास, त्याला तर त्याची बाजू घ्यायला काहीही हरकत नाही, कारण तू बघ आता शेवटी रक्त आहे अगं, ते रक्ताकडेच वळणार, आपण तर काही झालं तर परकेच आहे. तर आता
कारण कुठेतरी भुवनेश्वरी ही घाबरलेली असते, कारण आता अक्षराने तिचा पान उतारा हा शाळेमध्येच केलेला असतो. तेव्हाच आता अक्षरा म्हणलेली असते, हे बघ आता ही शाळा तुझी नाही, ती चारुहास सरांची आणि माझ्या नवऱ्याची आहे. तर मी या मी या शाळेची मालकीण पण आहे. मी अधिपतीची बायको आहे. त्याच त्याच हक्काने मी इथे येत आहे. तर यातला जो पैसा आहे तर चारुहासांच्या घरातूनच येत आहे. तर तुम्ही काय आणि तुम्ही काहीही नाही या शाळेच्या. त्यामुळे ही धमकी दिल्यामुळे आता ती घाबरत असते. तिला काय बोलावं तेही कळत नाही. आता असं वाटतंय ती मास्तडी फार डोक्यावरून पाणी फिरवायला लागली. जास्त चरचर चरचर चालायला लागली. काय झालंय तेच कळत नाही. इथून मागं तर कधीही एवढी वलवल केली नाही, पण आता आता ती शब्द पडून देत नाही. आता आपल्या वरचढ वागायला लागली. पण हे होता कामा नाही आणि मी भुवनेश्वरी हाय, मी हे होऊ नाही देणार नाही. मीच मालकीण राहणार आणि मीच शेवटपर्यंत राहणार. माझ्या बरोबरी माझी बरोबरी ही कोणीच करू शकणार नाही, असं भुवनेश्वरी आपल्या मनाशीच बोलत असते. तिला तिचं मन कुठेतरी खात असतं की आपली जागा कुणीतरी घेणार आहे. पण ते खरं असतं मित्रांनो. आता तिला भीती वाटती, कारण आता अक्षरा ही तिची जागा घेते की काय, कारण ही जागा फक्त अक्षराचीच आहे. तर मित्रांनो, हे खरं होईल का? अक्षरा तिची जागा घेईल का? भुवनेश्वरीला तिची पायरी दाखवेल का? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.